आता इलेक्शन येते 20 तारखेला, तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
निवडून आता जनता ज्यांना आणणार आहे तो निवडून येणार आहे. पण अशी चर्चा चालली आहे की जे जातीवाद नाही बोलत, जे जातीवादचा प्रश्न नाही उचलत त्यांना आणायचं आहे. जातीवाद सोडून विकासाचं जे काम करणार त्यांना आणायचं आहे. माझा मत महाविकास आघाडीला जातो.
तसंच काँग्रेसचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार यांचे विचार आहे का याच्यात थोडा बदल व्हावा, म्हणून ते पब्लिकने सोचावं का आपण थोडा बदल करूया. बदल केल्याशिवाय आपल्याला प्रगती होणार नाही. आणि कल्याण शहराची परिस्थिती अशी आहे ना, मुरबाड रोड बनत ना रेल्वे, तर हे 4 वर्ष झाले तिथं हे होत आहे आणि मेट्रो पण येत नाही. आणि कल्याणमध्ये काय गार्डन नाही, काय नाही, फक्त टावर उभे राहिलेत, बाकीचे कामं धंदे तर नाहीच आहेत कल्याणमध्ये. कल्याणमध्ये कंपन्या नाहीत, तर लोक सगळे बाहेर जाऊन राहिलेत. तर याच्यासाठी लोकांना काहीतरी बदल हवा. त्याच्यामुळे sachinbasare तर आहेत, कारण त्याचा कल्याणमध्ये जोर आहे, शिवसैनिक आहे, त्याच्या शाखा जास्त आहे आणि त्याच्याने त्याचा थोडं आहे जोर.